हॅलो हाय नमस्कार, मी Savitra स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज संडे आहे, संडे आहे त्यानिमित्त मी एक स्पेशल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे दाल बाटीची. यासाठी मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये डाळ भात याचं कुकर लावलेलं आहे. सुरुवातीला त्यामध्ये डाळ लावताना मी त्यामध्ये हळद पण टाकलेली आहे. आणि आता मी दाखवते तुम्हाला बाटी करण्यासाठीचं मेजरमेंट कसं. मी इथे घेतलेले आहे दोन वाटी रवा आणि एक वाटी गहू. त्यामध्ये मी ओवा, खायचा सोडा आणि मीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये मी ॲड करणार आहे एक पळी तेल. तेल यासाठी की त्या त्याच्यामध्ये ते मिक्स व्हावं, पीठ व्यवस्थित मिक्स व्हावं आणि त्यांची जाळी तयार व्हावं यासाठी मी हे मिश्रण एकत्र करत आहे. आणि गरम पाण्यामध्ये हे मिश्रण मी तळणार, पीठ मळून घेणार आहे. पीठ मळून घेतल्याच्या नंतर त्याला एक दहा पंधरा मिनिटासाठी रेस्टिंगसाठी ठेवणार आहे. रेस्टिंगसाठी ठेवलं आहे त्या त्यामुळे मी आता एक पातेल्यामध्ये पाणी गरम करून ठेवणार आहे. पाणी गरम यासाठी करत आहे, ही जी बाटी आहे मी त्यामध्ये काय करून घेणार आहे, गरम करून घेणार आहे. तर कणिक मळून झाल्याच्या नंतर मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी आता गरम होत आहे आणि दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत. मी आता याच्या बाट्या करायला घेणार आहे. बाटी करण्यासाठी मी सुरुवात सुरुवातीला याला एकदा व्यवस्थित मळून घेणार आहे. ही जी कणिक आहे ही मीडियम ठेवायची आहे तुम्हाला, म्हणजे नाही घट्ट आणि नाही पातळ अशी वाली. मग मी याचे इक्वल इक्वल पार्ट करून घेणार आहे, म्हणजे की बाटी माझी एकसारखी होईल. करून घेतलेली आहे. काही काही आपण डायरेक्टली असं याला बाटी म्हणजे कसं की डायरेक्टली याला गोल गोल करून पण ठेवू शकतो. काही लोकांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. काही जण त्याला लाटून घेतात, लाटून त्याचे पदर व्हावे यासाठी, जाळी तयार व्हावी यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीनं काय करतात करतात. मी एक जशी आपण पोळी करतो, चपाती करतो त्या पद्धतीने एक करणार आहे आणि बाकीचे सगळे गोल गोल असे काय करून घेणार आहे, बाटी तयार करून घेणार आहे. तर मी ते ती करून घेते.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे अशा पद्धतीने बाटी तयार करून घेत आहे. बाटी तयार झाल्याच्या नंतर ही मी आता गरम गरम उकळी आलेल्या पाण्यामध्ये मी आता ही सोडणार आहे. सोडल्याच्या नंतर मी ही एक पंधरा वीस मिनिटं याला व्यवस्थित वाफू देणार आहे. वाफू दिल्याच्या नंतर मग मी याला तळण्यासाठी घेणार आहे. तोपर्यंत मी इथे याची तयारी करणार आहे फोडणीची, वरणाच्या म्हणजेच डाळीची तयारी करणार आहे. मी इथे ही बाटी आता ठेवून दिलेली आहे उकळण्यासाठी. एक दहा पंधरा मिनिटं मी याला उकळू देणार आहे. तोपर्यंत मी इथे वरणाला फोडणी देणार आहे.
अधूनमधून आपली बाटी खाली बुडाला चिटकत नाही ना यासाठी चेक करायचं आहे. आणि बाटी जर शिजली तेव्हा काय करायचं, एक चाकू घ्यायचा, चाकून त्याला चेक करून घ्यायचं म्हणजे की बाटी आपली शिजली आहे किंवा कच्ची आहे हे कळेल. मी इथे वरणाची फोडणी करत आहे. त्यामध्ये मी जिरे, मोहरी हे अगोदर तडतडू देणार आहे. तडतडल्यानंतर मी यामध्ये लसूण, अद्रक त्याची पेस्ट टाकणार आहे आणि कढीपत्ता, कांदा, टोमॅटो हे चांगला परतवून घेणार आहे. आणि त्यामध्ये मी एक चमचा हळद, एक चमचा तिखट अशा पद्धतीनं मी हे मसाले यामध्ये ॲड करणार आहे. आणि ॲड केल्याच्या नंतर मी मिक्स डाळ बनवलेली आहे, म्हणजे मूग, मसूर डाळ, तूर डाळ अशा पद्धतीच्या डाळी मी घेतलेल्या आहेत. तीन मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. याचं वरण मी बनवणार आहे. आणि यामध्ये मी हे वरण, हे घट्ट वरण आहे, याची कन्सिस्टन्सी पातळ करण्यासाठी मी जे बाटी आहे, बाटीचं जे काही पाणी आहे ते काय करणार आहे, वापरणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे बाटीची चव आहे ती येईल आणि वरण आपलं एकदम छान लागेल. शेवटी मग मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि याला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्या नंतर मी आता यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहे. आपली बाटी थंड झालेली आहे. थंड झालेली आहे. आता मी जे छोटे छोटे काप करून घेणार आहे, म्हणजे मीडियम काप करणार आहे, जास्त मोठेही नाही जास्त छोटेही नाही. तर एकदम छान अशी याला जाळी आलेली आहे. तेल गरम झालेलं आहे, तर मी ह्या तेलामध्ये या बाटी सोडत आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्ही बाटी बनवणार आहात तेव्हा ती बाटी गरम तेलावरती तळायची आहे, कारण मीडियम किंवा थंड तेलामध्ये जर तुम्ही याला तळतात तर ती वातड होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही काळजी घ्या. आणि ते छान गरम तेलामध्ये मी हे तळत आहे आणि एक गोल्डन कलर येईपर्यंत मी याला तळून घेणार आहे. आणि एकदम छान जाळी तयार झालेली आहे. मी याला तोडून बघितलेलं आहे, तोडून बघितलं असा याच्यामध्ये व्हिडिओ नाही आहे. तोडताना आणि एकदम खरपूस आणि खमंग अशी बाटी तयार झालेली आहे. आणि यासाठी मी इथे ताट करून घेतलेलं आहे. तुम्ही ही ताट गर तूप गरम तुपा थंडीचे दिवस आहेत तर थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम खायची मजाच वेगळी असते. तूप टाकून ही डाळ
तूप टाकून ही दाल-बाटी एन्जॉय करा आणि तुम्ही पण ही दाल-बाटी करून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया, बाय.